हा दुसरा चोर. ही साबण साबण का
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्ही सकाळी सकाळी उतरलो ओंकारेश्वर इकडे. तिथे आम्ही रूम घेतला आणि त्यानंतर फ्रेश वगैरे होऊन आंघोळी झाल्या सगळं काही आणि तयार होत होतो. तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि त्याचबरोबर प्रत्येकाची ओळख करून देणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. तर सगळे भाऊ, काकू, काका सगळेच आहे, तर प्रत्येकाची ओळख मी या ठिकाणी तुम्हाला करून देणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, दर्शनही तुम्हाला घेता येईल.
याला बोलणार कधी मग? ए भाई, आता भाई, आता माझा घे भाई, मी तिथे अर्धे बिस्किट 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 चोर, बिस्किट चोर भैया. हा दुसरा चोर. ही साबण साबण का
तर हे सगळे माझे कझन आहे, म्हणजेच माझे चुलत भाऊ. आणि वेगवेगळे रूम्स होते जेंट्सचे, लेडीजचे, त्यामुळे मुलांचं म्हटलं की वस्तू त्यांना लागतात, मेकअप वगैरे काय काय सगळं मागत होते. आणि सकाळी सकाळी भूक लागलेली होती, त्यामुळे असं हसी मजाक करत मस्त असं आमची ही ट्रिप होणार होती. घरचे भाऊ असले म्हणजे विचारायलाच नको, एवढी धमाल येते ना त्यांच्यासोबत, खूप मस्ती करतो आम्ही एकमेकांची. आणि मेन म्हणजे ना अजिबात राग रुसवा कोणालाही येत नाही, कोणी कोणालाही काहीही बोलतं.
लगे
हे आहे माझे चार नंबरचे काका
बारीक लगे बारीक आमचा सामान खाणे उलटे चपला घालून राहिला सलमान खान.
आणि शिवांश तर तुम्ही ओळखतातच. त्यानंतर सगळेच ज्याला जमेल तशी हेल्प करत होते.
पुढं रूम रे खुर्ची दाखव दाखव.
त्यानंतर कोणाला काय पाहिजे, हा जेंट्स रूम होता आणि अनु शूट करतो या ठिकाणी, त्याच्यामुळे तो तिकडे गेलेला बघत होता काय चाललंय वगैरे ते. त्यानंतर हा आहे या चार नंबरच्या काकांचा हा मुलगा. असे की आम्ही सगळे मिळून आहे ना कझन दहा आहो आणि दहा नंबरमध्ये हा दहा नंबरचा आहे. आणि असं सगळं छान असे सगळे रेडी झालेले होते. शिवांश काय शायनिंग मारतोय तुम्ही बघू शकता. त्यानंतर ही आहे माझी तीन नंबरची काकू आणि ही माझ्या बहिणीची मुलगी आहे. तिची मम्मा आंघोळीला गेली त्यामुळे ती रडते. आणि नवीन माणसांमध्ये आले की लहान मुलं थोडंसं किरकिर करतातच, अनोळखी असतात. म्हणजे आता शेवटी प्रवास आहे त्यामुळे लहान मुलगा लहान बाळ आहे त्यामुळे थोडंफार तर होणारच. सो असो असं काहीसं सगळं तुम्हाला ओळख करून देते हळूहळू कोण कोण दिसतंय वगैरे.
त्यानंतर रूममध्ये आम्ही सगळे रेडी झालो होतो आणि छोट्या बाळाला आणि लहान मुलांना कुठे न्यायचं म्हटलं की त्यांचे मेडिसिन, काही घरात आहे पेशंट आहे म्हणजे डायबिटीज, शुगर अशा बी पी या, त्यामुळे त्यांना सकाळी नाश्ता, त्यांच्या गोळ्या, त्यामुळे रूम घेतलेला बरा पडतो. कितीही लांबचा प्रवास गाडीत बसून आरामात कधी झाला, शेवटी रूमशिवाय पर्याय नाही. तिथे छान फ्रेश होता येतं, छान मग औषधं, नाश्ता, सगळ्या काही गोष्टी करता येतात. त्यामुळे सगळ्यांचं इथे सकाळी सकाळी ह्या गोष्टी सगळ्या चाललेल्या होत्या. आणि माझे मुलं जरा मोठे झाले त्यामुळे मी निवांत होते, पण हे पिल्लू जरा किरकिर करत होतं त्यामुळे बसले. आणि ना असंही मला दोन मुलं आहे आणि मुलीची खूप हौस होती, ती आता याच्यातूनच भागवणार. म्हणजे मस्त खुशीला छान अशी एक पोणी बांधायची होती, पण ती रडत होती, तरी पण म्हटलं नाही मला बांध करायचीच आहे मस्त अशी. आणि मग तिला नादी लावून वगैरे चाललं होतं. तिला आधी तिची मम्मा औषध दिलं आणि तिचं खाऊन पिऊन झालेलं होतं. लहान बाळाचं खाऊन झालं, पोट भरलेलं असलं की ते व्यवस्थित छान असं राहतं. तर खेळत पण होती आणि तिच्या मम्माचा मेकअप बॉक्स आहे, औषध आहे, काय काय बघते काय काय. आणि लहान मुलं असल्यामुळे ना प्रवास खूप छान आणि खूप मस्त असा झाला. छान गप्पा मारत खेळत आणि मस्त अशी मजा मस्ती करत हा प्रवास झालेला होता.
मला दे ना चॉकलेट चॉकलेट. ए अम्मा, वरती का?
तर ही माझी तीन नंबरची काकू, ही मम्मी आहे आणि ही दोन नंबरची काकू जी मागच्या वेळेस घरी आलेली होती. अशा सगळ्या तुम्हाला इथे दिसता. आणि रडवून का होईना पण शेवटी तिची पोणी या ठिकाणी घातलीच आणि एवढी छान दिसत होती ना, तरी मी ऐकलंच नाही. परत एकदा पुन्हा एकदा ट्राय करणार आणि घालणार असं काहीसं सगळं होतं.
ए अंकल, हा बेल्ट दे शिवांश, इकडे ये. खुशीच्या पप्पांना द्यायचा. धर. खुशीच्या पप्पांना. सोन्याची नाही म्हणत आहे, नकली म्हणतोय आम्ही.
धर धर तोडू नको फक्त. नाही. हा, व्यवस्थित साडीवरती लागेल ती घालायला तुला तुम्हाला.
ए वाटेल लावायला जायचं आहे. काय लागत आहे? चला ना.
काय पाहिजे?
वाटायला लावायचं.
इथं पोरांपेक्षा बाई पोरांचेच लय नखरे.
बायकाचं नाही काय का तू?
बंद कर अनुबंध करायचं ना.
हा. तुझ्या फोटो खाली गाडी.
से हाय.
त्यानंतर सगळे रेडी होऊन बॅगा सगळं घेऊन आम्ही आलो, कारण की रूम आता सोडलं होतं. आणि ही चार नंबरची काकू होती आणि मुलं सगळे दिसत आहेत ना, ते बॅगा उचलायला होत्या आणि माझी बॅग एवढी जड होती, कारण की आमच्या तिघांचं सामान.
बॅगा घेता येते, चला. इडे आले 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 आंबा.
आणि मग ते मला हसत होते की एवढं काय आणलंय वगैरे, असं हा मजाकमध्ये चालला होता.
चला. ए, आता आम्ही चा- कुठे चाललो आपण?
आणि मी, मी व्हिडिओ शूट करत होते या ठिकाणी.
माहित माहीतच नाही कुठे चाललं चाललं तर घरी.
दर्शनाला निघालोय. अगं बॅग बॅगी ठेवायला गाडीकडे चाललोय आम्ही त्वरित.
तरी
थोडं संस्कृत पण वापरायचं का तरी प्रस्थान.
त्यानंतर ना इथं मला सगळे बडबड करत होते आणि म्हटलं थांबा माझी बॅग मीच घेते, ओढायची तर आहे. आणि थोडं पुढे जाऊन बघते तर तिथं रस्ता असा होता की ती शेवटी उचलूनच घ्यावी लागली आणि त्यामुळे ते मला जास्त हसत होते, घे आता तुझी बॅग तूच, असं काहीसं मजाक मस्ती करत आम्ही चाललो होतो. इथे हनुमानाचं मंदिर आणि छोटंसं मठा टाईप काहीतरी होतं. आणि त्यानंतर इथे गाडी लावलेली होती आणि अशा गर्दीच्या ठिकाणी ना पार्किंगची सोय खूप जास्त लांब असते, त्यामुळे गाडी बाजूला लावली, गाडीमध्ये सगळ्या बॅगा वगैरे ठेवल्या आणि त्यानंतर आम्ही जाणार होतो तिकडे ओमकारेश्वर आहे जे ज्योतिर्लिंग, त्या ठिकाणी आलेलो होतो. आणि तिकडे मग दर्शन वगैरे घेणार. खूप जास्त गर्दी लागलेली होती, आधीपासूनच लाईन होत्या, त्यामुळे म्हटलं चला पटापट जितकं लवकर आवरता येईल तितकं लवकर आवरूया आणि निघूया. त्यामुळे जितकं काही जमेल तितकं शूट केलं, बऱ्याच गोष्टी शूट करायच्या राहून गेल्या आणि बरीच इकडे तिकडे असे वेगवेगळे ग्रुप्स तयार झालेले होते. तर बघू शकता तिकडे आलो आणि भरपूर अशी गर्दी आहे. आणि आल्या आल्या हे जे लावतात ना ते लावायची खूप इच्छा होती, त्यामुळे आल्याला लावून घेतलं. शिवांशला आवडत नाही त्यामुळे त्याने ते नाही लावलं. आणि इकडे ना जी नर्मदा नदी आहे ना ते एवढं सुंदर दिसत होतं ना, म्हटलं चला. त्यानंतर बोटीमध्ये पण प्रवास केला वगैरे सगळं तुम्हाला आता व्हिडिओ दिसेल, व्हिडिओ स्किप न करता तुम्ही व्हिडिओ बघत राहा.
फोटो काढायचे बघ आपल्याला. बघ इथं पाणी बघ, वाव. बोट मध्ये बसायचंय, वाव.
हम्म.
ती स्वच्छ आहे बघ ना.
मस्त म्हणजे इथे डॅम आहे, तिथून ताजं पाणी येतंय रोज.
हा.
हा.
तू तू पाय धुवून ये, नंतर आमचे पाय.
आलो आलो राम.
त्यानंतर नर्मदा नदी इतकी पवित्र आहे, नर्मदा परिक्रमा वगैरे करतात त्यावेळेस लोक या ठिकाणाहून पाणी घेऊन जातात. तर आल्या आल्या सगळ्या घरातल्या मोठ्या माणसांचे, मम्मीचे, काका काकू सगळ्यांचे पाय धुवून त्यांचा नमस्कार करण्याची आपल्याकडे पद्धत आहे. त्यामुळे तसं काहीसं केलं, नमस्कार केला. भावानेही माझे पाय धुतले, पाय पडल्या, कारण की मी सगळ्यांमध्ये मोठी आहे त्यामुळे. आणि मग सगळ्यांचं फोटोशूट वगैरे सगळं काही चालू झालं. मुलं खेळत होती आणि शिवांशला बसायचं होतं बोटीत आणि पण सगळे लोक आलेलेच नव्हते, त्यामुळे आम्हाला बसताच येणार नव्हतं. आम्ही सतरा जण होतो आणि सतरा जण ही काकू आहे माझी, ही काकूची आई, चार नंबरची काकू, तीन नंबर आणि चार नंबरच्या ज्या काकू आहेत त्या दोघी सख्या बहिणी, सख्या जावा आहेत. आणि त्यांची आई, काकांचे माझे चार नंबरचे काका आहेत, त्यांचे मित्र पण होते. हा तीन नंबरच्या काकांचा मोठा मुलगा आणि हा सगळा प्लॅन इकडे यायचा त्यानेच केला होता. ही चार नंबरच्या काकांची मुलगी, हे चार नंबरचे काका, असं सगळं आहे. तीन नंबरचे काका, त्यांची जरा तब्येत बरी नसते त्यामुळे ते थोडंसं गर्दीत टाळतात. नंतर निवांत थोडंसं आले होते ते, तर तेही तुम्हाला पुढे दिसेल. बोट होत्या आणि बोटीने डायरेक्ट मंदिराच्या पायथ्याशी जायचं होतं. तर असं सगळं होतं आणि बोटीत बसायची म्हणजे एवढी मजा. ही बहीण, तिचे मिस्टर आहेत, त्यांनी तो दिवा वगैरे लावला होता. आणि त्यानंतर मग मम्मी, मी आणि काकूनही लावलं.
दहा जने बैठेंगे एक नाव में.
एका बोटमध्ये फक्त दहा प्रवासीच बसू शकत होते आणि आम्ही सतरा जण असल्यामुळे बाकीचे सात होते ते मोठे माणसं वगैरे ते दुसऱ्या बोटमध्ये बसले आणि त्यानंतर आम्ही निघालो. खूप मस्त प्रवास होता आणि खूप छान वाटलं.
त्यानंतर आम्ही इकडे येऊन पोहोचलो आणि ओंकारेश्वर जे आहे ते उज्जैनच्या जवळच आहे, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक मध्य प्रदेशमध्ये. आणि इकडे हे होतं शंकराचार्य महाराजांचं मंदिर आणि गुफा होत्या, बऱ्याच छोट्या छोट्या होत्या, काही बंद केलेल्या होत्या. तर या ठिकाणी पाणी वगैरे येतं, अशा छोट्या छोट्या गोष्टी. आणि बऱ्याच माहीत असलं ना की आपल्याला बरोबर बघता येतं. तर जे काकांचे मित्र होते त्यांना बऱ्याच गोष्टी इकडच्या माहिती होत्या, त्या आम्हाला छोट्या छोट्या गोष्टी सगळ्या काही सांगत होत्या. हे जसे की हे शंकराचार्य महाराज आहे, मग त्यांच्या बाजूला वगैरे काय काय त्यांच्याबद्दलच्या गोष्टी असेल त्या. इकडे जे होतं ना, इकडे एक छोटीशी गुफा होती आणि तिचा देव दरवाजा देखील हा जो आहे ना इकडे दगडांनी बंद केलेला होता. आणि मुलांना पण तितकंच कुतूहल असतं. अनुला पण असं होतं ना की वेगवेगळं काय काय बघायला त्याला छान मिळत होतं. आणि सगळ्या गोष्टी आम्ही मस्त असे एन्जॉय केल्या आणि भरपूर अशी गर्दी होती. त्यानंतर जिथे जाऊ तिथे फोटोशूट तर आलंच. आणि श- मुलं म्हटले ना त्यांना सांभाळायला पण पाहिजे, तर प्रत्येकाने कोणाला ना कोणाला सांभाळलेलं होतं. त्यानंतर फायनली आम्ही उज्जैनला येऊन पोहोचलो आणि उज्जैनमध्ये आल्यानंतर आम्हाला ज्या ठिकाणी ना अ, आपलं जे भोलेनाथ आहे, आपले शंकर भगवान, त्यांच्या त्यांनी कशी कशी रूपं घेतली काय वगैरे त्याच्याबद्दल इतकं सुंदर या ठिकाणी प्रदर्शन म्हणजे त्यांचं जे आहेत ना ते मांडलेलं आहे, मूर्त्या वगैरे कसं कसं कशानंतर कोणतं रूप घेतलं वगैरे हे सगळं काही या ठिकाणी इतकं सुंदर बनवलेलं होतं ना की त्या सगळ्यात पहिले की आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन झालं, मस्त गेल्या गेल्या एंट्री. आणि त्यानंतर मग पुढचा त्यांचा प्रवास, ते कसे कधी कोणतं रूप घेतलं, समुद्र मंथन असो, अ, त्यानंतर आपले जे जय मल्हार आहेत ते असे वेगवेगळे होते आणि इतकं सुंदर ते कोरीव काम होतं, सप्तऋषी होते आणि या सगळ्या गोष्टी इथं होत्या. आणि आम्ही सगळेजण ना, मग मम्मीला बऱ्याच गोष्टी माहीत आहे, मग ती जाताना त्या गोष्टी सांगते. आपण जसं स्टोऱ्यांमध्ये बघतो, मालिकांमध्ये दाखवलेल्या आहे, त्या सगळ्या गोष्टी होत्या की एक एक गोष्ट, एक एक त्यांचं रूप, त्याबद्दल त्या गोष्टी आठवत होत्या. आणि हे सगळं बघत आम्ही उज्जैनला रात्री हे सगळं बघितलं, कारण की सकाळी उठल्या उठल्या आम्हाला दर्शन घ्यायला जायचं होतं, मग इकडे येणं जमलं नसतं आणि दुपारनंतर इतकं ऊन होतं आणि हे रात्रीचं बघण्यात जास्त मजा आहे. मस्त अशी ती लाईट आणि त्यामध्ये हे मस्त असे सायलेंटली त्या गोष्टी बघणं, समजून घेणं, तो हे सगळं त्याच्यामध्ये होतं. सो आता तुम्ही बघत राहा तुम्हाला काय काय दिसतंय ते. तर बघू शकता ते भिंतींवरची वगैरे बारीक कामं वगैरे ते खूप सुंदर आहे, ते तुम्हाला दिसतंय पुढे. आणि त्रिशूळ होतं जे भगवान शंकरांकडे असतं, तेही छान केलेलं होतं. आणि इतकी सुंदर कलाकृती आहे ना, खरंच उज्जैनला बघण्यासारखं आहे आणि नक्की तुम्ही जाऊन येऊ शकतात.
सगळ्याच्या हातात मोबाईल आहे.
स्टोरी आहे.
इकडे चाल तरी.
मग चल तिकडून जाय ना, तिकडून जाय ना.
तर अशा प्रकारे मस्त असं बघण्यासारखं होतं. आणि उज्जैन हे म्हणजेच महाकालेश्वर ज्योतिर्लिंगापैकी एकच आहे. तर या ठिकाणीही आलो. सप्तऋषी होते, खूप छान आहे, त्यांची हिस्ट्री खूप छान आहे. लहान मुलांमुळे व्यवस्थित शूट नाही करता आलं, पण नक्की तुम्ही एकदा जाऊ शकता. खूप सुंदर आणि मस्त आहेत. आणि त्याचबरोबर ना आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि उद्या मस्त असं उज्जैनमध्ये उज्जैनचे महाकालेश्वर आहे तिथे दर्शन घ्यायचं आहे सकाळी सकाळी, तर उद्या तो व्लॉग बघायलाही तुम्ही विसरू नका. सो आजच्या दिवसापुरतं इतकंच. आणि जे आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी नक्की.